श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर लवकरच जन्माष्टमी येते, सर्वांना माहिती आहे. पंधरा ऑगस्टला म्हणजे पंधरा ऑगस्टला आहे जन्माष्टमी. पंधरा ऑगस्टचा रात्री बारा वाजता जन्माष्टमी, श्रीकृष्णाचा जन्म झालेला होता. तर आपण सगळे मिळून साजरी करत असतो. म्हणजे चार पाच दिवसापासूनच आपण जन्माष्टमीची तयारी करत असतो. बाळकृष्णांना काय प्रिय होतं काय नाही, नैवेद्य कोणता दाखवायचा, मोरपीस आणत असतो आपण घरामध्ये, असे पाळणा आणतोय, बाळकृष्णाची मूर्ती आणतोय, गायवासरूची मूर्ती आणतोय. या सगळ्या शुभ वस्तू आहेत आपण जर घरी आणल्या तर गोकुळाष्टमीच्या दिवशी काहींच्या आणलेल्या आहेत. तर चला मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आपण बाळकृष्णासाठी छान मस्त असं ड्रे नवीन ड्रेस वगैरे छोटे छोटे मार्केटमध्ये खूप आलेले असतात, पण ते खूप महाग मिळत असतात. आपण जर बघितलं छोटे छोटे ड्रेस तर म्हटलं चला घरच्या घरी शिवून बघू येता जमता का नाही. जुने ड्रेस तर भरपूर आहेत, तुम्हाला दाखवते जुने ड्रेस पण कसे झालेले आहेत. तर त्याच साईजचा मी मस्त कापड घेऊन ड्रेस तयार करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. बघा हे गेल्या वर्षीचे ड्रेस आहेत, हे बघू शकता. हा गेल्या वर्षी जन्माष्टमीला घेतलेला होता. हा पण जन्माष्टमीला म्हणजे प्रत्येक जन्माष्टमीला मी बाळकृष्णासाठी ड्रेस आणत असते. पण माझी इतकी छान आहे ना बाळकृष्णाची मूर्ती, तर हे ड्रेस पूर्ण झाकले जातात बाळकृष्ण. तर मी जास्त ड्रेस वगैरे नाही घालत, पण म्हटलं चला आता जन्माष्टमीच्या दिवशी मी घालत असते. गेल्या वेळेस बघा हे मुकुट वगैरे आणलेले होते. हे बघा हे मुकुट पण आहे, नेकलेस पण आहे. तर आपल्याकडे म्हटलं मस्त आता लेस वगैरे पण माझ्याकडे आहेत बघा. छान म्हटलं आपण घरच्या घरीच आता विअर करू. हा बघा हा आपण जन्माष्टमीचे हे सगळे एक एक ड्रेस मी नवीन आणत असते. तर म्हटलं चला आपण यावर्षी घरी शिवून बघू. आणि हे बघा आपण तर नवीन आणतो ड्रेस, पण आहे ना त्याचे असे धागे धागे निघता कुठं लेसमधून. हे बघा हा नवीनचा नवीनच आहे, जास्त विअर पण केलेला नाही बाळकृष्णांना, पण बघा लेस वगैरे कसं निघून गेलेलं आहे धागे धागे. तर म्हटलं चला आपण आता घरच्या घरी शिवू. आता हीच हे शिलाई ह्याच मापाचा मी शिवणार आहे झिरो साईजचे. असं घेतलेलं आहे आपण दोन किंवा अडीच घ्यायचे आणि लांबीला असं मी दहा घेतलेलं आहे, दहा लांबी. तर आपण जन्माष्टमी लवकरच येते, तर बाळकृष्णासाठी आपण झिरो नंबरमध्ये ड्रेस शिवणार आहोत. तर आता चुन्या घेऊन घेणार आहोत आपण या पद्धतीने. कट अशा बारीक बारीक चुन्या घेऊन घेणार आहोत आपण. आता आपल्याला लेस लावायची असेल तर लेस आपण लावू शकणार आहोत. आता आपण लेस लावून घेणार आहोत. हे बघा, आता इथं म्हणजे लेस निघाला म्हणून आपण गोल पाडून घेणार, पट्टी वाढून घेणार आहोत. या पद्धतीने जे धागे धागे ना ते निघायला नको म्हणून. हे अशा पद्धतीने पट्टी वाढून घ्यायची. ही पट्टी कापून घेतलेली आहे, तर हिला आपण शिलाई मारून घेऊ. ही पट्टी घेतलेली आपण पाच इंचाची घेतलेली आहे, लांबीला पाच इंचाची घ्यायची आहे. हे बघा, थोडी जास्त आपण कटिंग करून घेऊ. तर आपल्याला फक्त पाच इंचाची पट्टी घ्यायची, अर्धी आपण कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने याचं मी इथून तर इथून एवढं आपण कटिंग करून घेऊ. हे बघा, एवढं कटिंग करून घ्यायचं आहे. डबल शिलाई मारली मारून घ्यायची आहे. लेस लावून घेऊ आता.
हे बघा, लेस लावून घ्यायची आहे आणि आता हे आपण कटिंग करून घेऊ या पद्धतीने. आणि आता हे असं येऊ देणार आहोत आपण. अर्धा इंचावर आपल्याला शिलाई मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, इथून अर्धा इंचावर आपण अशी शिलाई मारून घेणार आहोत. हे दोरे लगेच कटिंग करून घ्यायचे. हे बघा, हे बरोबर आले आपल्याला. तर आता आपल्याला जॉईन या पद्धतीने करायचं आहे. याचा सेंटर काढायचा आहे. हा सेंटर आहे आणि आता हा सेंटर आपला इथं जॉईन करायचा आहे. म्हणजे हे असं घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. हे शिलाई मारून घ्यायची आता आपल्याला. हे बघा, शिद्यावर उलटं. आता इकडचं बघा, इथं आपलं आता या इकडे असं आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे गोल करून. हे बघा, आता ही ही साईज ना आपल्याला आता इकडं करायची या पद्धतीने, नाहीतर हे बघा असं करायचं आहे. उलटं घ्यायचं आपल्याला, शिलाई मारायची आणि हे टोक आहे ना इथं जॉईन करून द्यायची इथं आणि हे इथं. या पद्धतीने आता आपण शिलाई मारून घेणार आहोत. जर तुम्हाला हाताने येत असेल तर हाताने मारून घ्या. हे बघा, आता आपण शिलाई मारून घेतलेली आहे. हा भाग इथं ठेवायचा आहे आणि हा हा भाग आहे ना आपल्याला इथे असं जॉईन करून घ्यायचं आहे, शिलाई मारायचं आहे इथून असं. तर इथं आता शिलाई मारून घेऊ या पद्धतीने. दोघं साईडने त्याच पद्धतीने आपण हे बघा शिलाई मारून घेणार आहोत. इथं असं ठेवायचं आणि हे असं उलटं करायचं. आता आपण इथं पण शिलाई मारून घेणार आहोत या पद्धतीने. हे बघा, आपला ड्रेस तयार झालेला आहे बाळकृष्णासाठी, एकदम झिरो साईजमध्ये हा. हे बघा, खूप साधा आणि सिंपल आहे. बघू शकता या पद्धतीने झिरो साईज आहे, घातल्यावर या पद्धतीने येईल. तुम्हाला इकडं हुक वगैरे लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. हे बघा, तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.